जिल्ह्यात 23 ऑक्टोबरला काढलेला मराठा क्रांती मूक मोर्चा लक्षवेधी ठरला. मात्र हा मोर्चा यशस्वी होऊ नये म्हणून काही राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न केले. मराठा समाज बांधवांना त्रास होईल असे नियोजन मोर्चासाठी केले गेले. जिल्ह्याचे पालकमंत्री केसरकर हे मात्र फारच छोटे असल्याची जाणीव या मोर्चाच्या निमित्ताने झाली, अशी खरमरीत टीका मराठा मोर्चा संयोजन समितीच्या पदाधिकाऱ्याने कणकवली येथील पत्रकार परिषदेमध्ये केली.
जिल्ह्यात मराठा समाजाने काढलेला मराठा क्रांती मूकमोर्चा लक्षवेधी ठरला. 4 लाख मराठा समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले. मात्र हा मोर्चा यशस्वी होऊ नये म्हणून काही राजकीय पुढाऱ्यांनी प्रयत्न केले. प्रशासनावर दबाव आणून वेळेची बंधने, वाहतुकीची बंधने, जाचक अटी घालण्यात आल्या. मराठा समाज बांधवांना त्रास व्हावा यासाठी सत्ताधिकाऱ्यांनी सत्तेचा वापर केला आणि प्रशासनाला वेठीस धरून मोर्चात समाजबांधव वेळीच पोहोचू नयेत असे नियोजन केले. एवढ्या मोठ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर हे मात्र फारच छोटे असल्याची जाणीव या मोर्चाच्या निमित्ताने झाली, अशी टीका मराठा मोर्चा संयोजक समितीतील ST Sawant, Lavu Warang, RG Sawant या पदाधिकाऱ्यांनी केली. कणकवली येथे मराठा सेवा संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत मराठा मोर्चा संयोजक समितीच्या सदस्यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली. सिंधुदुर्गाचे पालकमंत्री दीपक केसरकर हे मराठाद्वेषी असल्याचे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिल्याचेही यावेळी पत्रकार सावंत, वारंग यांनी सांगितले. पत्रकार परिषदेवेळी सागर वारंग, गजानन राणे, हेमंत कांडर, निळकंठ वारंग आदी उपस्थित होते. ते म्हणाले, मोर्चाच्या निमित्ताने एक स्पष्ट झाले की अन्यायाच्या विरोधात केव्हाही मराठा समाज संघटितरित्या कोणत्याही आंदोलनाला सज्ज होऊ शकतो. ही एकजूट आपण कायम ठेवूया. आपल्या एका भगिनीवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्या कृत्याचा निषेध म्हणून लाखोंचे मूकमोर्चे निघाले. एक शब्दही न बोलता शासन हादरले. भविष्यात आपल्या मागण्यांची तीव्र आंदोलन करण्याची वेळ येईल, त्यावेळी सुद्धा पुन्हा एकजूट दाखवून मराठ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करण्याच्या शासनकर्त्यांच्या खुर्च्या हलविण्यासाठी लाखोंच्या संख्येने रस्त्यावर येण्यासाठी सज्ज रहा. काही शासनकर्त्यांनी आपला मोर्चा विस्कळीत व्हावा यासाठी प्रयत्न केले. मोर्चाची वेळ 10 ते 12 एवढीच असावी. महामार्गावरील अवजड वाहतूक सुरू असावी, अशी शासन यंत्रणेमार्फत बंधने घालून वैभववाडी, देवगड, दोडामार्ग अशा दूरच्या तालुक्यातून येणाऱ्या मराठा समाज बांधवांना मोर्चात सहभागी होता येणार नाही असा प्रयत्न काही शासनाशी संबंधित व्यक्तींनी प्रशासनाला हाताशी धरून केला होता. हे मात्र स्पष्ट होऊ लागले आहे. मराठा आरक्षण समिती सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने अशाच व्यक्तींचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करीत आहोत. मराठा समाजाच्या न्याय मागण्या मराठा समाजाच्या पदरात पडू नये म्हणून कायमच मराठाद्वेष बाळगणाऱ्या व विरोध करणाऱ्या या व्यक्तींचा मराठा समाजाने सामाजिक राजकीय क्षेत्रात कायमच विरोध करावा असे आवाहन मराठा आरक्षण समितीच्या वतीने करण्यात आले. जिल्ह्यातील विविध समाजाच्या संघटनांच्या नेत्यांनी मराठा समाजाच्या मोर्चाला पत्रे देऊन तसेच प्रत्यक्ष उपस्थित राहून पाठिंबा दिला. मात्र या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी मराठा समाजाच्या मोर्चाकडे पाठ फिरवली, त्याचा विचार मराठा समाजाने करावा. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.